हॅलो नमस्कार. तर बघा किती छोट्याशा कुंडीमध्ये मिरचीचं रोप लावलेलं आहे, तरी त्याला किती मिरच्या लागलेल्या आहेत. त्यानंतर इकडे आपली रोज लागणारी गवती चहा आणि तिला बिया देखील लागलेल्या आहेत. त्यानंतर मस्त अशी झेंडूची फुले. तर आज आपण काय काय भाज्या तोडणार आहोत ते सांगते. तर सर्वात अगोदर आपण गिलके तोडून घेऊया. तर बघा मस्त अशी कवडी लुसलुसीत गिलके आपली तयार झालेली आहे तोडण्यासाठी. गिलकाचा वेल हा टाकीवर देखील चढून गेलेला आहे, तर त्याला भरपूर असे गिलके लागलेले आहेत. तर ते बाकीचे लहान आहेत, बाकीचे मोठे. तर जे काही तयार झालेले आहेत ते आपण तोडून घेऊया. भरपूर जणांची कमेंट होती की आमच्या वेलवर्गीय भाज्यांना छोटे छोटे असतानाच भाज्या ह्या गळून पडतात किंवा काळ्या पडतात. तर त्याचे कारण म्हणजे पॉलिनेशन न होणे. तर पॉलिनेशन होण्यासाठी आपल्याला मधमाशा, भुंगरे आणि छोट्या छोट्या चिमण्या या आपल्या पॉलिनेशन करत असतात झाडांचे. तर जर येत नसतील तर आपण अशा पद्धतीने हँड पॉलिनेशन करू शकतो. माझ्या टेरेसवर भरपूर पक्षी, चिमण्या आणि भुंगरे येत असतात, तरीसुद्धा मी अशा पद्धतीने हँड पॉलिनेशन करून घेत असते जेव्हा केव्हा वरती येते तेव्हा. तर बघा आज आपल्याला एवढे गिलके मिळाले. तर आपले गिलके तोडून झालेले आहेत. त्यानंतर आपण वालचा वेल लावलेला आहे, तर त्यालासुद्धा मस्त शेंगा लागलेल्या आहेत. तर ते शेंगा देखील आपण तोडून घेऊया. तर बघा किती मस्त शेंगांची वाढ झालेली आहे आणि प्रत्येक ठिकाणी असे झुमकीच्या झुमके या शेंगा लागलेल्या आहेत. तर मी या वेलीचे भरपूर वेळा शेंगा तोडलेल्या आहेत आणि त्याचे व्हिडिओ देखील आपल्या चॅनलवर टाकलेले आहेत. तरीसुद्धा बघा किती दिवस झाले या वेलीला लावून, तरीसुद्धा आता सुद्धा एकदम छान त्याला शेंगा लागत आहेत. तर हा वेल मी कशात लावला आहे ते सांगते. तर हा वेल मी एका बाल्टीमध्ये लावलेला आहे 25 लिटरची. तर पण आपल्याला हा वालीचा वेल पावसाळ्यात लावायचा असतो. जर आपण पावसाळ्यात वेल लावला तर आपल्या वेलाची चांगली वाढ होते आणि आपल्याला पूर्ण 7 ते 8 महिने वालच्या शेंगा खायला मिळतात. तर बकेटमध्ये मी या 3 बिया लावलेल्या आहेत. तर बघा ही बकेट आहे आणि हिच्यात हा वेल अशा पद्धतीने वाढलेला आहे. तर बघा एकाच फांदीला किती साऱ्या शेंगा लागलेल्या आहेत आणि शेंगांची साईज तुम्ही बघत असाल किती मस्त मोठी आहे. तरी हे बियाणे मी हे बियाणे मी गावाकडून आणले होते, तर 3-4 वर्षापासून हेच बियाणे मी लावत आहे. भरपूर ताईंची अशी कमेंट होती की तुम्ही भाज्यांना कुठले खते टाकतात, तर मी जास्त करून शेणखत आणि किचन कंपोस्टच टाकते. जे आपल्या किचनमध्ये ओला कचरा निघतो त्याच्यापासून खत बनवते आणि त्याचाच खताचा वापर मी या भाज्या लावण्यासाठी करते. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मला एवढ्या भाज्या का मिळतात, तर मी जेव्हा केव्हा भाज्यांची तोडणी करून घेत असते त्यावेळेस मी थोडे शेणखत आणि थोडी माती या कुंडीमध्ये घालत असते, म्हणून मला जास्त दिवसपर्यंत कुंडीमध्ये लावल्यावर सुद्धा भाज्यांची हार्वेस्टिंग मिळत असते. जर तुम्ही सुद्धा योग्य पद्धतीने खते आणि पाणी गरजेनुसार देत असाल तर तुम्हाला देखील अशाच पद्धतीने भाज्या या तुमच्या गच्चीवर देखील मिळू शकतात. गरजेनुसार म्हणजे आपण जोपर्यंत आपल्या कुंडीतील माती सुकत नाही, 1 इंच कोरडी वाटत नाही, तोपर्यंत आपल्याला कुठल्याही भाजीला पाणी द्यायचे नाही. सर्वात मोठी चूक ही असते की आपण आपल्या झाडांना परत परत पाणी देत असतो कुंडीतील माती ओली असल्यावर सुद्धा, म्हणून फक्त आपली झाडे हे हिरवी दिसतात, त्यांना कुठलेही फळे किंवा भाज्या लागत नाही. तर बघा आपल्या आज एवढ्या वालीच्या शेंगा तोडून झालेल्या आहेत. तर बाकीच्या शेंगा या पाठीमागे लागल्या होत्या, तर तिथून मी तोडून आणल्या आहेत. तिथे कॅमेरा घेऊन जाता येत नाही. तर बघा किती मस्त आपल्या वालच्या शेंगा कवड्या लुसलुसीत, या 2 किलो तरी शेंगा असतील. तर आपल्या शेंगा तोडून झालेल्या आहेत. तर त्यानंतर आपण टमाटर देखील तोडून घेऊया. तर टमाटर देखील आपले मस्त पिकून गेलेले आहेत. तर हे बाजारात मिळतात तसे टमाटर नाही, तर हे मस्त असे गोल देशी टमाटर आहेत. तर यांचे बियाणे मला माझ्या एका मैत्रिणीने दिले होते. तर जेव्हा केव्हा माझी मुलं टेरेसवर येतात तर असेच 2-3 जर टमाटर पिकलेले असतात तर तेच तोडून खाऊन घेत असतात. तर यांची चव देखील एकदम मस्त आहे. जे आपण बाजारातून टमाटे आणतो तर त्याची चव याच्यासारखी अजिबात लागत नाही. तर आमच्या घरी याला तर सलाड म्हणूनच जास्त टमाटे खाल्ले जातात, तर भाजी काही केली जात नाही. तर हे सुद्धा मी बकेटमध्येच लावलेले आहे. तर या साईडला मिरच्या आहेत, तर मिरच्या आज होत्या तर म्हणून मी काही तोडल्या नाही. तर जे काही पिकलेले टमाटे आहेत ते आपण तोडून घेऊया. जे काही थोडेसे ऑरेंज झालेले आहेत ते टमाटे देखील मी तोडून घेते. तर ते देखील 2 दिवस राहिले की लाल होऊन जातात.
एका बकेटमध्ये मी दोन दोन टमॅटोची रोपे लावलेली होती. तर छान पद्धतीने त्यांची वाढ झालेली आहे. तर आता आपले सर्व टमाटे तोडून मी घेतलेले आहेत. तर बघा, आपल्याला आज एवढे टमाटे मिळाले. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. चला तर मग भेटूया पुढच्या अशा नवीन व्हिडिओसोबत.